जरा कॅल्शियमची कमी झाली. कोणच्या वर पण बनवू शकतो आम्ही. जेवू का नको ह्यो प्रश्न पडलेला.
आई ना हॅलो हो दिसते.
असू दे, चल, असू दे, चला.
नाही तो काय नाही.
चल कर.
माझे पाय थंडी वाजते.
ए, हिला थंडी वाजते थोडीशी.
दे.
Stop, stop.
ए, झाक ना, ए, झाक ना.
झाक.
Stop, stop, stop.
केले ना.
Hello guys, welcome to We Bhagat channel.
ये.
आज आम्ही आलो फार्म हाऊसला. आजच्या ब्लॉगची सुरुवात केली भूमीनी. आमची आई तर झोपली, तुम्हाला दिसतं का नाही काय माहिती. रेड रेड ब्लँकेट घेऊन थंडाले आई एसीमध्ये. तर फार्म हाऊसचा ब्लॉग तर आम्ही काढले, तो पहिले टाकू का यो पहिले टाकू आम्हाला नाही माहिती. पण जर हा पहिला, कदाचित मी हाच पहिला टाकेल. मग हा पहिला आला तर फार्म हाऊसच्या ब्लॉगसाठी वेट करा, मी दोन पार्टमध्ये टाकेल तो. तर मी इन्स्टावर हे टाकलेला, एक स्टोरी टाकलेली आणि त्याच्यात लिहिलेला की कोणाला आम्हाला <laughs> सॉरी बघता बघा असं तुम्हाला दिसतंय का?
नाही.
तुम्हाला आम्हाला प्रश्न विचारायचा असतील तर तुम्ही विचारू शकता, मग आम्ही त्याचं उत्तर यूट्यूबवर देऊ. मग काय जणांनी आम्हाला विचारला, त्याचं आता आमच्याकडे आहे थोडंसं, मग आम्ही त्याचे आन्सर्स तुम्हाला देऊ. पहिला प्रश्न, टोटल फॅमिलीमध्ये किती मेंबर्स आहेत? खूप छान ब्लॉग असतात तुमच्या फॅमिलीचे. तर आमची
नाही बघू द्या.
म्हणजे कशी
फॅमिली 60 जणांची आहे टोटल. जे तुम्ही आधी फोटो बघत असतील ना, याचे म्हणजे ब्लॉग चालू व्हायच्या आधी, आमच्या फॅमिलीमध्ये 60 जण आहेत. म्हणजे ती कशी 60 जण आहेत ती आम्ही पण नंतर सांगू. आमचीच आहेत, सगळीच आहेत सगळी, पण असे चार भावसांची जी चार फॅमिली असते ना तशी बोलू शकतो. म्हणजे पप्पाचा काका ते असं सांगेन नंतर एक्सप्लेन करतो. <laughs> खूप छान ब्लॉग असतात आपलं, त्याच्याबद्दल बोल.
काय नाही, सगळं क्रेडिट आहे आमच्या.
माझ्यावर, मी तुम्हाला कॉमेडी करेन.
सगळे फॅमिलीवर आहे क्रेडिट, सगळीच बनवतात. स्टँडर्ड. माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं आहे याच वर्षी.
आणि पुढच्या
सांग. ट्वेल्थला आहे ती.
हा.
ट्वेल्थला नाही.
ट्वेल्थ म्हणजे ट्वेल्थ तिचा कम्प्लीट झालाय.
मी आता 13वीला गेले फर्स्ट इयरला.
माझं आताच कम्प्लीट झालंय.
आजच कम्प्लीट झालंय.
आजच complete.
आजच complete झालंय.
आजच रिझल्ट लागला तिचा.
मी civil engineer.
किती पर्सेंट पडलं?
Civil engineer.
Civil engineering तिची आजच पास झाली, आजच रिझल्ट लागला फार्म हाऊसवर.
आणि नऊ.
आणि
तू बोल.
आणि नऊश आता टेन्थला आहे.
टेन्थला आहे. म्हणजे आम्ही आणि अजून तीन चार जण आहेत, ती फक्त कॉलेजला आहेत आणि बाकी सगळी स्कूलला आहेत.
दहावीला.
जे तुम्ही रील्सवर छोटी छोटी पोरा बघत असतील.
छोटी.
म्हणजे हेच ते नऊश राज.
छोटी झाली दहावी.
गप ना तू. आणि तुमचे यांच्यापेक्षा हे चिनू, गोलू, विराज ते बघत असतील बाबू, ते सगळं स्कूलला आहेत. आणि रितू, राज, बाकी सुजल कॉलेजला आहे त्यातून एकटा, आणि हा बाकी आम्ही सगळे कॉलेजला आहेत. कसे आहेत फॅमिलीमध्ये सगळे?
या आन्सर कोण येतो?
लग्न झालं का आम्ही सांगू कशी फॅमिली काय ना काय सोचू ना काय.
फॅमिलीमध्ये कशी शिकली बघू शकता तुम्ही.
ब्लॉग मध्ये दिसतच असतील.
ब्लॉग मध्ये दिसते.
ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसत असतील, पण खरी फॅमिलीमध्ये कशी आहेत ते तुम्हाला गणपतीमध्ये समजेल. गणपतीचा ब्लॉग जर तुम्ही आमचं बघाल, म्हणजे आता तर नाही, लास्ट दादानेच काढलेलं, पण आता आम्ही स्वतःहून बोलून ब्लॉग काढू. आमची मस्ती वगैरे तुम्हाला दिसेलच. बॅक कॅमेराला पतू बसले, तो आम्हाला हसते बघून. बाकी तुला काय वाटतं, कशी आहे फॅमिली आपली सांग?
चांगली आहे.
अँटिक फॅमिली आहे.
अँटिक सगळ्यांना अँटिक म्हणजे काय बोलायचं आता. मग कशी जेवायला बसले तर तेवढा हैराण केलता ना, जेवू का नको ह्यो प्रश्न पडलेला. आता
कॅल्शियम जास्त झालं.
आता तुम्हाला सांगू शकत काय झालं मग कशी सीन. तुम्ही ब्लॉग बघले तुम्हाला समजेल काय झालं.
हा,
येऊन ब्लॉगमध्ये टाकलं आम्ही.
यो कॅल्शियमचं नाही टाकला ना.
जरा कॅल्शियमची कमी झाली पतूच्या पोटात. दीदी तुमचं नाव काय?
तिसरा.
माझं नाव अमिषा आहे. सांगा आपलं नाव.
साक्षी.
माझं नाव मनस्वी आहे.
माझं नाव भूमी आहे.
फावडी. माझं ना तुम्हाला माहिती आहे.
नवोश फेमस. तुम्ही सर्व किती कझन्स आहात?
आम्ही
आम्ही टोटल 16 पोरी आहेत आणि 11 पोर आहेत.
11 12 झालं आता.
12.
नाही, चिमट्याला धरून 11.
12 कसं ये बस इथं, बस इथं.
पहिले प्रश्न. 16 पोरी आणि 11 पोरा. त्यातून पोरींमध्ये मी मोठी आहे आणि पोरांमध्ये दादा जजी तुम्ही रील्सवर व्हिडिओ बघल्याच असतील लग्नाच्या साखरपुड्याच्या व्हायरल झाले, तोच आमचा मोठा दादा आणि ती
अतुल दादा.
भेटली.
मोठी वहिनीस फक्त नाव.
कशी भेटली पुढचं
ग्लोईंग स्किनसाठी काय करू शकतो?
स्पेशलिस्ट
आम्हालाच द्या
ग्लोईंग स्किनसाठी काय,
स्पेशलिस्ट.
ना बाबा काय.
मी फक्त खाकी पावडर लावतो तोंडाला बस, बाकी काय फेस वॉश लावत नाही. अंग धुवाच्या साबणच तोंड धुवतं. बाकी यांना यांचा विचार.
मी तर कायच नाही लावत.
हा
झूट झूट पकडा गया.
अरे सनस्क्रीन लावतो, सनस्क्रीन लावतो मी, सनस्क्रीन लावतो
या गौरी काल्या एवढ्या येत ना. हा
सनस्क्रीन लावतं, फेस वॉश कोणचा लावतं ते सांगा.
फक्त. अजून काय लावतो सांग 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 काय लावतो.
गाईज, मी स्किन केअर करतो थोडासा.
एवढा सामान आणून ठेवले तरी बोलतो
ती करतं
मी करतो
काय नाही लावत.
मग ती करतं स्किन केअर करतं.
तरी पण स्किन काय चांगली नाही ना. असू दे, चालतं.
मी अंगाला तीच तोंडाला. चला
साक्षी ते जे भेटेल ते.
काय नाही, मी फक्त सनस्क्रीन लावते.
जे भेटेल ते चला.
फक्त मीच स्किन केअर करते घरात, बाकी कोण नाही करत.
ती एकटीच, बाकी आम्ही भूमी पण लावतो ना फेस वॉश.
हा, ई पण आता आता स्टार्ट झाली जा
हा, फेस वॉश लावते ना सेटाफिलचा.
बोलायला पाहिजे.
दीदी तू तुझा सेल्फ मेकअप व्हिडिओ ब्लॉग पण टाक.
I video talk टाकू माझा सेल्फ मेकअप करताना.
मी करू तिचा मेकअप.
हिला करायला सांगू का? चॅलेंजवाले व्हिडिओ टाकू का? ही माझा मेकअप करील असा काहीतरी. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इन्स्टावर आणि यूट्यूबवर सांगा की भूमीने माझा मेकअप केला पाहिजे आणि तो ब्लॉग टाकू, तो मी टाकील जर तुम्हाला पाहिजे असेल तर. मी ना करणार माझा केलं कर. भूमीने माझा मेकअप केला तुम्हाला चालत असेल तर मी बनवीन ब्लॉग, हे सांगा. राज, <laughs> हे नाव क्वेश्चन, राज स्वतःचा चेहरा दाखवत का नाही?
कारण की शाळेत
त्याला लाज वाटतं.
हा, बोल काय बोलतो?
त्याला शाळेमध्ये हसतात त्याचे फ्रेंड्स, चिडवतात.
हसत नाही म्हणजे आमचे व्हिडिओ एवढे व्हायरल जाताना सगळीच बघतात, स्कूल टीचर बिचर सगळ्या बघतात.
टीचर बिचर आमच्या माझ्या पण टीचर
<laughs> टीचर त्याला बोलतात की तू ब्लॉग एवढा म्हणजे व्हिडिओ एवढा भारी बनवतो, पण म्हणजे अभ्यासान पण लक्ष नाही, पण अभ्यास करतो तो चांगला, सगळं स्टडी बिडी भारी जातात, पण म्हणजे असे टॉन्ट मारतात नाही. तो बोलतो की नको मला लाज वाटतं चेहरा दाखवायला, म्हणून तो असं लावून ठेवतो. आता मागा लिंबू मिरची चेहरा तर काय पॅक केलं तर काय माहिती, सगळं त्यांनी हे लावलेलं, लिंबू लावलेलं, बावलं लावलेल्या व्हिडिओला, ती पण जाम व्हायरल गेली ती आमची व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ बनवायची आयडिया कुठून आली? Please take my question.
असं टाइमपास
आम्ही ना
आम्ही पहिलेपासून टिकटॉकर होतो.
घर बसून.
पहिल्यापासून टिकटॉकर नव्हता, आम्हाला पोस्ट नव्हतं करू टिकटॉकवर, पण आम्हाला अशी आवड होती. पण इन्स्टावर पोस्ट करायची म्हणजे मेनी दिवाळीची का मेची काहीतरी सुट्टी होती तेव्हा ते चला चला हवा येऊ द्यामध्ये तो मी शिवाली आवली कोली, मी आवली बावली कोली, तर तो वाला म्हणजे असं ट्रेंडिंगला होता. या सुट्टी <laughs> त्याला सुट्टी होती बरं चला असं टाईम नऊश होता त्या व्हिडिओमध्ये, नव्हता ना?
नाही, मी नव्हतो.
हा नऊश होता. सुजल, देवा, चिनू गोलू नाही चिनू होती आणि रितू होती. बरं चला करू बस मस्त मजा म्हणजे ते ट्रेंडिंगला आहे. तर आम्ही ती केली पोस्ट आणि आम्हाला 10Kच्या वरती व्ह्यू गेला त्या व्हिडिओला आणि आम्ही एवढं खुश झालं बरं भाई 10Kच्या वरती, कारण की आम्हाला 10K पण तेव्हा जास्त होता आणि आता काय लाख मिलियन व्ह्यू जातात आमचं बघाल बघाल तर 5 मिलियनचे पण यांचे यावेळी जे लग्नाचे व्हिडिओ पोस्ट केले त्याच्यावर पण 5 मिलियन, काही व्हिडिओ मिलियन्सवर गेला, काही व्हिडिओ लाखवर, म्हणजे काही जातात हजारावर, पण मोस्टली तर लाख वरच जातात आमच्या.
आणि आता 5 मिलियनच्या वरती गेले, 5 मिलियन, 5 मिलियन 40 लाख, 4 लाख, 5 मिलियन 4 लाख.
तर तो टाकला, नंतर आम्हाला वाटलं की हा लोक बघतात. मग नंतर बदामच्या बादशाचा एक सॉन्ग होता, कोणचा तो
बदामच्या बादशाह तो नाही, तो दुसरा दुसरा तो लक्षात नाही.
बदामच्या बादशाचा कोणता? हा मग तो कोणता होता त्याचा? अरे तो पत्तेवाला बदामच्या बादशाला बदामची राणी, नाही नाही हा नाही नाही मेंढरा हाकिली
बदामच्या बादशाला
धवला.
हा धावला जो होता ना त्याच्यावर मी यांची मामा बोललेला, त्याच्यात देवा नवरा बनलेला, तो टाकले. ती पण जाम व्हायरल गेली, 80,000च्या वरती गेली. मग ती व्हिडिओ बघून ना बदामचा बादशाह आमच्या घरी पण आलता, दादा सुजित दादा आम्हाला भेटायला आलता स्वतःहून यांच्यासोबत रील्स काढायला. तुम्ही हायलाइट्स बघू शकता आणि रील्स पण बनवल्या त्याच्यासोबत. आणि जर तुम्ही आमच्या ओल्ड व्हिडिओ बघले नसतील ना आमच्या म्हणजे या पोरांच्या, तर खालती इन्स्टावर जाऊन बघू शकता, स्क्रोल करून जाम व्हायरल गेले त्या व्हिडिओ, यांच्या सगळ्या व्हिडिओ व्हायरल गेल्या, म्हणजे एकदम फनी आहेत व्हिडिओ.
गावाचं नाव काय?
कलम.
कळंबोली, पनवेलमध्ये कळंबोली.
सगळ्यांना माहिती.
ऍड्रेस पण सांग.
माझा चॅनलचा प्रमोशन करा. चॅनल बघा कोणचं आहे आधी.
करण दादा.
वा वा वा.
ओके ओके, करू करू करू.
करण.
ए, बोल.
करा.
करण दादाचा अकाउंटचा नाव.
आमच्या आत्याचा पोरे आहे करण, त्याच्या चॅनलचा प्रमोशन करा तरी आम्हाला लागले. चॅनलचं नाव आहे करण घरत.
करण घरत.
आम्हाला
तुम्ही त्याला सबस्क्राईब करा, त्यांचे व्हिडिओ बघत जावा.
दादा.
तो मिनी ब्लॉग्स पण बनवतो, डेली ब्लॉग्स काय
झाले.
हा, डेली हा, ब्लॉग्स पण मस्त असतात.
आणि त्याचे पण ब्लॉग्स मस्त असतात, कॉमेडी.
त्याला पण सबस्क्राईब करा, आम्हाला पण सबस्क्राईब करा, दोघांना करा. करण घरत नावे मी लागला तर हे देईल, फोटो टाकेन खालती, नंतर डिस्क्रिप्शनमध्ये नाही टाकणार मी, एवढं नाही करणार.
डिस्क्रिप्शनमध्ये
तिथंच साईडला असं फोटो ॲड करेन जर जमलं तर, नाही तर मग नाव लिहू. त्यांना पण सबस्क्राईब करा प्लीज. तुझ्या लग्नाच्या ड्रेसची प्राईस आणि साखरपुड्याची ड्रेसची प्राईस आणि कुठून घेतला ते.
कोणच्या?
कोणच्या?
तुझ्या.
माझ्या मी काय बोलतो, <laughs> पहिलं साखरपुड्याच्या ड्रेसची प्राईज आहे 13,000 आणि तो वाशीशी घेतलेला. आणि लग्नाच्या ड्रेसची प्राईज आहे 15,000 आणि तो मी कामोठ्याशी घेतलेला. आशुताईची, आशुताई, आशुताई, आशू नाही नाव कोणतं आमच्या इथं. आशुताई नाही आहे तर तुम्हाला ॲशचा आशू वाटत असेल तर माझं नाव आशू नाही आहे, माझं नाव निशा आहे आणि मी ॲश असंच ठेवते. आणि एजचं झालं तर पोरींची एज नसतं विसरत, ती माहिती नाही का तुम्हाला? दीदी तू ब्लॉग रोज टाक, छान असतात. Thank you, thank you. <laughs> छान असतात तर बघते तिथं जसा जमल तसा टाकू आम्ही.
नवसला पण बोलायला दे ना काहीतरी, नवस ये ना पुढं.
तो बोलतच नाही, त्याला आले काटाला.
मला झालंय काटाला. माझं झोप.
तो जाम पावला.
मला ना.
पावला म्हणून तर बनवू. आम्हाला जसं जसं टाईम भेटत जाईल तसं तसं आम्ही बनवत जाऊ ब्लॉग.
छोटं चायनीज
आता
The next question please.
Next question आहे, तुमच्या घराचा होम टूर द्या.
आमच्या घरामध्ये काय काहीच नाही बघायला, अख्खा पसारा असतं.
आणि दाखवल्यावर पण समजणार नाही.
समजलं सगळं बुलबुले. आमची आई कोकते.
हा. आमच्या घराने तर तुम्ही अख्खे बुलबुलयामध्ये बसले असं घर आहे आमचं.
सगळं सेम घर आहे आमच्या घरात.
सगळं सेम म्हणजे
आणि असा आमचा एकच स्पेसिफिक घर नाही, आमची घर आहे.
हा, तुम्हाला समजणार नाही, तुम्ही घरी आलं ना मग तेव्हा तुम्हाला समजेल.
तेव्हा तुम्हाला समजेल. पहिल्यांदा जो आमच्या घरी आला त्याला पण नाही समजणार की आमचं घर कसं आहे ते.
आता
तुम्ही पोरांचे व्हिडिओ का नाही बनवत जास्त?
पोरांच्या.
आमचे पोरांचे म्हणजे पोरं आजकाल लय भाव खातात, काय बोलू तुम्हाला. पहिले ना आम्ही जेव्हा त्यांचे व्हिडिओ बनवायचो तेव्हा सुट्ट्या होत्या, दिवाळीची सुट्टी झाली, त्याच्यानंतर लगेच मेच्या सुट्ट्या चालू झाल्या, म्हणून आम्हाला ते भेटला एक ट्रॅक की लगेच व्हिडिओ बनवा, पोस्ट करा, व्हिडिओ बनवा, पोस्ट करा, म्हणून ते जसे जसे व्हायरल व्हायरल होत गेल्या, कंटिन्यू चालू होते म्हणून. पण आता यांच्या स्कूल डाऊनफॉल आता नंतर
नंतर आमचा थोडासा डाऊनफॉल आला.
क्लासेस चालू झाले.
क्लासेस शाळा बिला चालू झाली. मग नंतर जून जुलैमध्ये काय आम्हाला भेटलाच नाही करायला. मग गणपती आलं, गणपतीमध्ये आमचे रील्स तर तुम्ही बघल्याच असतील, मागच्या वर्षी टाकल्या. नंतर परत आम्ही ऑफ केला, नंतर परत दिवाळीमध्ये पोरांचे व्हिडिओ टाकल्या, नंतर मग परत ऑफ केला. म्हणजे असा आमचा मध्ये मध्ये लय ब्रेक झाली व्हिडिओमध्ये, असं जर कंटिन्यू असतं.
मग नंतर आमच्या दादाचं लग्न होतं, मग तेव्हा आम्ही पके टाकल्या रील्स.
दावा बाकी टाकला. आणि एक गोष्ट सांगायचे, तुम्ही मिलियन्सवर व्ह्यूज आमच्या व्हिडिओ जातात, म्हणजे मिलियन्सवर जाताना आमच्या सगळ्या व्हिडिओ लाखवर जातात, हजारवर जातात, पण जेवढ्या व्हिडिओवर व्ह्यू जातात तेवढे तुम्ही लाईक्स पण नाही करत आणि आम्हाला फॉलो पण नाही करत.
हा ना गाईज, असं नसतं करायचं.
<laughs> असं का असं थोडी असतं. म्हणजे आता समजा 5 मिलियन व्ह्यू आले, हा त्यातून कोणी फॉलो केला आम्हाला? फक्त 1000 फॉलोअर्स वाढला, असं थोडी असतं. लाईक म्हणजे लाईक करतात, 2.5 लाख असं लाईक्स केले, त्यातून एक फॉलो केला तर काय जाणार आहे तुमचा? लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, जरा थोडा थोडा प्रेम वाढवा आमच्यासाठी, आमच्या घरातल्या लोकांसाठी. असंच तुम्हाला चांगला चांगला ब्लॉग कंटेंट आम्ही देत जाऊ. कंटेंट ती गोष्ट वेगळी आहे, व्हिडिओ टाकत जाऊ.
आम्हाला जसं होईल आम्ही तसा ब्लॉग देऊ.
As well as possible.
Yes, एक prank व्हिडिओ बनव.
कोणच्या बनवायचे सांगा तुम्ही, आम्ही बनवू.
कोणच्या बनवायचे ते पतू करायची का?
पतूवरती बनव कॅल्शियम.
कॅल्शियम कमी झालं सगळे, त्याला त्याचा झालाय.
कॅल्शियम, त्याला कॅल्शियमचं पाणी देऊ.
कोणच्या बनवायची आणि काय बनवायची ते सांगा. मग कोणच्यावर पण बनवू शकतो आम्ही, कोणच्यावर पण बनवू शकतो आम्ही.
A few moments later.
यो बघ, यो बघ कसा झोपले.
ए
यो बघ, यो बघ कसा झोपले.
ए ए ओ ओ ओ
ओय ओय
यो
ब्लॉग चल रहा, ब्लॉग.
असा आहे का? सॉरी, त्यांचा ब्लॉग चालू आहे.
ए
त्यांच्या दादाच्या लग्नामध्ये
कोण आहे?
Dubai Dubai.
नवीन.
बघ बांगलादेशी वाटतं.
बोललो कुठं इथं पॅकाचा आणून मधील.
कोणच्यावर पण बनवू शकतो आम्ही.
अरे
ओरीला दाखव, ओरीला, ओरीला दाखव.
ओळीला
ए, पळवतो नाही.
यो पण घाबरत होता पकडायला त्याला.
ओरीला, ओरीला, ओरीला.
ब्लॉग चालू आहे आणि आम्हाला घाबरवलं.
ओरिओ माझ्या बघू आता फक्त.
ये बघा, ये बघ ओरी.
मला वाटलं मेलेली पाल आहे.
पहिल्यांदा बघतोय प्राणी कुठला आहे मुलगी
शेपूट बिपूट तुटलेली.
मेलेली पाल तरी पकडली असती.
करू तरी काय आता
माझ्या आवाज लाईट पण उठली.
होय, काय आईला झोपाची गोळी आण.
बघू शकता गाईज, फॅमिली कशी आहे बघू शकता कशी आहे.
आमच्या prank झाला काही.
काय नाही, बाय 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 बाय.
काहीच माझ्यावर नाही झालं, यांच्यावर झालं.
भेटू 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 नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
तिघींवरती.
Bye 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 bye.